जमलेल्या माझ्या तमाम प्रशिक्षणार्थी बांधवांनो आणि भगिनींनो, आवाज नाही येत आहे का? जमलेल्या तर आता आपण इकडे सगळेजण जमलो. आपण आज कोणाच्या कोणत्या सरकारच्या विरुद्ध जमलेलो नाही, हे पहिली गोष्ट लक्षात घ्या पहिले, सगळ्यात पहिले. आणि भाषण करायला नाही आलो की बा मी तुमच्या फक्त बोलायला आलेलो की बा म्हणजे काय आपलं काय असायला पाहिजे की आपली मागणी जेव्हा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणुका होत्या तेव्हा सरकारने काय सांगितलं होतं, सगळ्यांकडे आश्वासन असते नसते माहीतच आहे सगळ्यांना, तरी पण मी एकदा परत सांगतो. आपले देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले हे आपल्या खात्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी सगळ्यांनी सांगितलं होतं की तुम्ही ज्या स्थापनेमध्ये अकरा महिन्यापर्यंत प्रशिक्षण घेता त्या ठिकाणी तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देण्यात येईल असं स्पष्ट सांगितलेलं आहे, सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यानंतर मग त्या त्यानंतर हे आश्वासनं जसे की हवेमध्ये विरघळून गेले, सांगितलं त्यांनी निवडणुकीआधी, पण निवडणुकीनंतर जसं हवेमध्ये असं विरघळून गेले आश्वासन असं वाटायला लागलं, जसं की सर्व सरकारला जसा काही विसर पडला त्यांच्या आश्वासनाचा. ते म्हणतात आम्ही असं काही म्हटलंच नाही, हे फक्त ॲप्रेंटिसशिप योजनाच होती, आम्ही कधी आम्ही ॲप्रेंटिसशिप योजनेमध्ये अकरा महिन्याच्या वर देता येत नाही असं प्रश्नाच्या वेळेतून आपलं उत्तर वाट काढायला पाहत आहे सरकार, फक्त कसं पडता येईल त्या आश्वासनाच्या याच्यातून तर पडायला पाहत आहे. आणि पण मी सरकारला एकच सांगतो सरकारला एकच सांगतो की तुम्हाला जरी विसर पडला असेल तरी महाराष्ट्रातील पत्र प्रत्येक युवा युवकाचा आवाज तुम्हाला तुमच्या त्या आश्वासनाची आठवण करून द्यासाठी सक्षम आहे. आणि जोपर्यंत आपला निर्णय मिळ आपल्याला हे कायमस्वरूपी रोजगार मिळत नाही तोपर्यंत आपला लढा हा चालूच राहील. आणि आणखी एक सांगतो, लहानपणापासून आपण सगळेजण ऐकत आलो असेल शाळेत गेले शाळेमध्ये किंवा आपल्या आपल्या जे राष्ट्र भारत देशाची राजमुद्रा आहे काय आहे, जे चार सिंह आहेत जे असं लिहिलेलं असतं सत्यमेव जयते, म्हणजे की बा सत नेहमी सत्याचा विजय होतो. आता आपण जर बा आपल्या परिस्थिती पाहिली तर शासनाने आपले आश्वासन दिले, खरं आश्वासन दिले ना की आम्ही तुम्हाला रोजगार दिवस म्हटलेला सर्व शासनानं, परंतु आता म्हणता आम्ही म्हटलंच नाही, म्हणजे खोटं बोलत आहे. जर असं असेल तर मग सत्याचा विजयच व्हायला पाहिजे ना, ज म्हणजे आपल्याला न्याय मिळायला पाहिजे. भारतात जर सत्याचा विजय होत असेल, त्या भारतात ज्या देशाची भारताची राजमुद्रा असेल त्या राजमुद्रा खाली जर सत्यमेव जयते असे असं लिहिलेलं असेल म्हणजे त्या देशामध्ये सरकारमध्ये सत्याचा विजय होईल ना, असं म्हणून आपल्या सर्वांना न्याय असा भेटायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सांगतो, आपल्यातले प्रशिक्षणार्थी असे म्हणतात की कॉन्ट्रॅक्ट बेसवर रोजगार भेटायला पाहिजे. का बरं भेटायला पाहिजे मला सांगा ना जरा, कॉन्ट्रॅक्ट बेसची मागणीच का आहे ते? सरकारनं स्पष्ट म्हटलेलं आहे की बा तुम्ही अकरा महिन्याच्या प्रशिक्षणानंतर तुम्हाला परमनंट जॉब देऊ तिथं, तर मग कशाला आपण परम आपल्या या कॉन्ट्रॅक्ट बेसची मागणी करायची स्वतःहून? आपली जी मागणी आहे सरकारने पाळायलाच पाहिजे नाही की बा आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ असं म्हटलं त्यांनी, तर मग कायमस्वरूपी रोजगार घ्यायचा ना, आपण कशाला उगाचच हे म्हणायचं की रो कॉन्ट्रॅक्टवर घ्या वगैरे वगैरे.
कॉन्ट्रॅक्ट बेसची मागणी का बरं म्हणून मी मी मानत नाही, मी कायमस्वरूप कायमस्वरूपी रोजगाराच्या मागणीला का बरं समर्थन देतो? कारण की आपल्या सर्वांना असं वाटतं ना, आपलं भविष्य बा सुरक्षित असलं पाहिजे, की आपलं असं वाटते की की असं वाटते आपल्याला की आपलं प्रत्येक वर्षी असं आंदोलनात गेलं पाहिजे, असं कोणाला वाटते का? आपल्याला आपण पण मेहनत घेतली, आपण पण कुठेतरी आपलं हे दिलेलं आहे, वेळ दिलेला आहे. एक अकरा महिने म्हणजे काही साधी गोष्ट नसते, अकरा महिन्याचा वेळ दिलेला आहे आपण, ते आस्थापनेला कामं केलेले आहेत, तर मग आपल्याला कायमस्वरूपी रोजगार का नाही मिळाले पाहिजे? आणि या प्रशिक्षणामुळे जर जर रोजगार मिळाला नाही तर आपलं सगळ्याचं नुकसानच होणार. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आपण लढलो नाही तर नुकसान कसं होणार ते पण सांगणार आम्ही. नुकसान असं होणार आहे की आता काही प्रशिक्षणार्थी काय म्हणतात, नरेंद्र मोदी साहेबांना दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यात द्यायचं काम म्हणजे आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाचा आधार घेऊन हे आश्वासन लोक काही लोक म्हणजे मिटवायला पाहतात की बा त्यावेळेस तेव्हा तसंच चाललं होतं, आता पण तसंच चालून जाईल. म्हणजे काय चालू आहे हे असं बाहेर नाही म्हणत, फक्त आपलेच प्रशिक्षणार्थी म्हणणारे दिसतात काही काही जण की बा सरकार फक्त आश्वासन देते. आपण जर असंच असंच करत राहिलो, सरकार जर आश्वासन देत राहिलं तर मग कधीपर्यंत चालणार असं? जोपर्यंत आपण त्याच्या विरुद्ध आवाज उठवणार नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. आणि आता मी जर म्हटलं ना कसं नुकसान झालं प्रशिक्षणामुळे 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 आपलं नुकसान कसं होईल, तर ते पण सांगतो. आता जर गोष्ट घेतली तर आपण एक अकरा महिनेपर्यंत हे दिलं, आपला टाईम दिला, आपला टाईम आपण त्या आस्थापनेला दिला अकरा महिनेपर्यंत. अकरा महिन्याच्या आधी अकरा महिन्याच्या आधी सर्वजण कुठे ना कुठं अभ्यास करत असतील, कितीतरी वर्षापासून, कमीत कमी तीन ते चार वर्ष पकडास, तीन ते चार वर्षापासून कोणी अभ्यास करत असेल लायब्ररीत बसून बसून आणि लायब्ररीमध्ये बसून तीन ते चार वर्ष अभ्यास करत असेल, नाही एक अभ्यास करत असेल तर कुठं ना कुठं काम तर करत असेल ना. चांगल्या सरकारचे जे आश्वासनं ऐकले त्यांनी की बा आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ, हे ऐकून या योजनेत आलो आपण. या योजनेमुळे आपलं अकरा महिना टाईम ते गेला, आता कायमस्वरूपी रोजगारच मिळणार आहे. तर आता म्हणजे आणि बारा महिने म्हणजे माझं माझं जर सांगितलं तर मी बारा बा मी सकाळी आठ वाजतापासून निघत होतो घरून, तर संध्याकाळी आठ वाजता पोहोचत होतो, संध्याकाळी आठ वाजता घरी पोहोचतो, म्हणजे बारा तास माझे त्या आस्थापनेमध्ये म्हणजे त्या प्रशिक्षणामध्ये गेलेले आहे. तर तिकडून आल्यावर कुठं अभ्यास काय होते, म्हणजे मी प्रयत्न करत होतो पण तरी थोडेफार आपण पण जर जर सरकार आता आस्थापनेत लोक काय म्हणतात की की काय म्हणतात आस्थापनेत लोक असे म्हणतात की की बा तुम्हाला आम्ही तुम्हाला रोजगार द्यायला तयार आहोत म्हणतात. त्यांना मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच दाखवला मी आपल्या जी आरमधला. ते असे म्हणतात आम्ही तुम्हाला रोजगार द्यायला तयार आहोत, पण प्रश्न आहे पगाराचा, पगार कोण देईन? मी त्यांना त्याचं पण उत्तर दिलं. मी त्यांना स्पष्ट सांगितलं, सर म्हटलं आपली आस्थापना जर प्रायव्हेट असती तर प्रायव्हेट आस्थापनेला मालकांना जर पैसे दिला असता, आता तुम्हाला जर सरकार पगार देत असेल तर मग त्या चार पॉईंट मुद्द्याच्या अनुषंगाने आमच्यासाठी निधी द्यायला पाहिजे त्यांनी, चार पॉईंट मुद्द्याच्या अनुषंगाने आम्हाला सगळ्यांना तो निधी आम्हाला द्यायला पाहिजे, असं माझं मत आहे.
आणि हां, मग ते एक वर्षाचं प्रशिक्षण आपलं प्रशिक्षणामध्ये गेलं तर एका वर्षाच्या ना आपले मग तीन ते चार वर्ष वाया जात असतील तर त्या प्रशिक्षणाचं करायचं काय आणि त्या प्रशिक्षणाला प्रशिक्षणाचा उपयोग काय जर इतकं घेऊन. आणि सर्टिफिकेट तर पाय पाहिलंच असेल तुम्ही काय आहे तर हाल, सर्टिफिकेट तर विमान करून उत उडवण्याच्या लायकीचं नाही. आणि कोणी आपल्याला आस्थापनेले आस्था आस कोणी आपल्याला उभं उभं देखील करणार नाही त्या सर्टिफिकेटच्या आधारावर. स्पष्ट लिहिलेलं आहे त्या सर्टिफिकेटावर की तुम्हाला त्या आस्थापनाच्या भरोशावर कुठं जॉब भेटत नाही. मग त्या सर्टिफिकेटचं करायचं तरी काय, त्या चिवडा खायचा का दिवाळीचा, की आणखी काय करायचं? त्या नाही, निदान त्या सर्टिफिकेटला जर काही व्हॅल्यू असती, सरकारी नोकरीमध्ये काही आरक्षण असतं दहा टक्के किंवा आणखी काही टक्के जर आरक्षण असतं तर चांगलं झालं असतं ना. तर तेव्हा आपला अभ्यास पण, आता अभ्यासाचा सोडूनच द्या, अभ्यास आपलं पाच पाच म्हणजे आपले वर्षच वाया गेले ना. हे उमेदीचे वर्ष असतात आपले, हे जे तरुण वय असते त्यामध्ये आपलं उमेदीचं वय असते. आणि मुदतवाढ मुदतवाढीला माझा नकार आहे, कारण मुदतवाढ जर घेतली तर काय परत झक मारायला इथे यायचं का आपण रोजगार मागायसाठी? त्याच्यापेक्षा आपल्याला कायमस्वरूपी रोजगारच मागणी ही आहे, शेवटपर्यंत तेच लावून धरायची आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला लढायचं आहे या, या लढ्यासाठी. आणि आणि आणखी तर काही बोलायचं आहे. धन्यवाद. हा. आणि एकच सांगतो, एवढी एवढी सगळ्यांना लढावा, सगळ्यांनी आंदोलनात या, सहभागी व्हा आणि शासनाचे जे व्हिडिओ आहेत सगळ्याकडे पोहोचवा, बस एवढंच मागणं. ठीक आहे, धन्यवाद ऐकून घेतल्याबरोबर शांत.